सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवणारे अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी संध्याकाळी पिल्लई कॉलेज, नवीन पनवेल येथील झालेल्या भव्य कार्यक्रमात आदर्श सामाजिक कार्यकर्ता म्हणून मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना त्यांच्या सहपत्नी सह रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त गणेश देशमुख व पिल्लई कॉलेजच्या कार्यकारी संचालिका यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यामुळे मुनवली पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सचिन घाडी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. याबद्दल रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील थळे यांनी गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी आपल्या सहकार्यांसह सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांच्या निवासस्थानी जाऊन शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. यावेळी सुनील थळे यांच्यासोबत ज्येष्ठ गुरुवर्य चांदोरकर सर, सुरेश राऊत, मापगाव ग्रामपंचायत माजी सदस्या सानिका घाडी, माजी सदस्य चंद्रकांत खोत, लाईक कप्तान, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घरत, सतीश घाडी, प्रवीण घाडी, रुस्तुम कूर, मुनावर कूर, सरफराज काजी, अजिज कूर, सुचित थळे, संतोष बांद्रे, मुनाफ बाबा, प्रतीक पाटील, निमिष कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुनील थळे यांनी सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांच्याबद्दल बोलताना सांगितले, त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन यापूर्वी त्यांना कुलाबा जीवन गौरव पुरस्कार 2024 हा पुरस्कार मिळाला आहे. तसेच आता नवराष्ट्र रायगड सन्मान 2024 हा पुरस्कार मिळाला आहे. यामुळे आम्ही सर्व मापगाव ग्रामपंचायतीच्या वतीने अभिनंदन करतो व त्यांनी आपले सामाजिक कार्य असेच करत राहावे यासाठी आमचे सहकार्य नेहमीच राहील. आम्ही सर्व आपल्यासोबत आहोत. यापुढेही असेच पुरस्कार मिळण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
आमचे मित्र आणि या सामाजिक कार्यकर्त्याची अतिशय कार्यकर्त्याची अतिशय समाजसेवा भरारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांची दखल कुलाबा गौरव पुरस्काराने पहिले घेतली, त्याच्यात त्यांना सन्मानित करण्यात आला. नंतर आता त्यांना नवराष्ट्र पुरस्कार सन्मान करण्यात आलं. आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. असेच आपण सामाजिक कार्य करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि असेच पुरस्कार मिळवून द्या, एवढ्या शुभेच्छा देतो, थांबतो. नमस्कार.
पंचायतीतील एक धडाडीचे कार्यकर्ते सचिन घाडी हे आमच्या परिसरात तर प्रसिद्ध आहेतच कार्यासाठी, पण त्यांचा मध्यंतरी कुलाबा जीवन गौरवनी एक पुरस्कार प्राप्त त्यांना झालेला आहे आणि आत्ता नवराष्ट्राचा हा एक पुरस्कार मिळाला. आम्हाला त्यांच्या पुरस्कारात आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढे त्यांची प्रगती होत राहो, असेच पुरस्कार त्यांना मिळत राहो. माझ्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.